जून पूर्वी माझ्या शेतकऱ्यांची karjmafi केली जाईल, हे पण आज आपल्या सर्वांना निश्चित प्रकारे सांगतो की.
राम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आत्ताच जो आपण व्हिडिओ बघितला ते होते महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय कृषीमंत्री दत्तामामा भरणे. तर दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की तीस जूनपूर्वी आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा करूयात कोरा कोरा कोरा, आम्ही karjmafi करणार आहोत, असं स्टेटमेंट त्यांच्या माध्यमातून काल परवा देण्यात आले. याविषयी एक सविस्तर असं अपडेट आपण पुढच्या तीन ते चार मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की कोणत्या शेतकरी बांधवांची karjmafi होऊ शकते, कोणत्या बँकेची karjmafi होऊ शकते आणि किती लाखापर्यंत karjmafi होऊ शकते, त्याविषयी एक सविस्तर असं अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा आणि या साईटला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती नक्की क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ दररोज पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, राज्याचे सन्माननीय कृषी मंत्री दत्तामामा भरणे असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवारसाहेब असतील, यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की आम्ही तीस जूनपूर्वी शेतकरी बांधवांचा सातबारा करूयात कोरा, असं आश्वासन त्यांच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलं होतं. पण शेतकरी नेते असतील, शेतकऱ्यांचे कैवारी असतील, दिव्यांगाचे कैवारी असतील, बच्चूभाऊ कडू यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळं, सततच्या मागणीमुळं सरकारने एक कर्जमाफीची तारीख जाहीर केली आणि ती तारीख होती तीस जून दोन हजार सव्वीस. तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत आम्ही कर्जमाफीची सर्व सर्व डाटा, karjmafi किती करावं लागते, किती कर्जमाफीसाठी बजेट लागतं, याचा एक सर्व अभ्यास आम्ही एप्रिल मार्च महिन्यामध्ये करणार एप मार्च एप्रिल महिन्यामध्ये करणार आहोत आणि जूनपर्यंत आम्ही शेतकरी तीस जूनपर्यंत आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून बच्चू कडू यांना देण्यात आलेली शेतकऱ्यांच्या नेत्यांना. तर शेतकरी बांधवांनो, आता जर ही karjmafi झाली, आता बरेच सारे शेतकरी बांधवांना वाटत आहे की karjmafi कोणाची होईल आणि जे रेग्युलर भरतात त्यांना आता वाटत आहे karjmafi होऊ नये. तर शेतकरी बांधवांना, आता नेमकी karjmafi कोणाची होईल? आता जर कर्जमाफीचा आपण विचार केला शेतकरी बांधवांनो, karjmafi ही आपल्या वेळेस महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, महा देशामध्ये तर काय माहीत नाही, आपल्या महाराष्ट्रात दोनदा झाली आणि देशामध्ये शरद पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते त्यावेळेस एकदा त्यांच्या माध्यमातून मन मनमोहन सिंगच्या काळामध्ये सत्तर हजार कोटी रुपयाची karjmafi झाली होती. त्या कर्जमा कर्जमाफीमध्ये पाच एकरपर्यंतच्या शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करण्यात आला होता. तर सत्तर बहात्तर हजार कोटी रुपयाची karjmafi त्यावेळेस झाली होती. तर शेतकरी बांधवांना, आता जर karjmafi झाली तर दोन हजार सतरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबच होते, त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली होती आणि या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांचं दीड लाखापर्यंत सातबारा कोरा केलता. आता दीड लाखापर्यंत सातबारा फडणवीस साहेबांना कोरा केलता, पण साहेबांनी एवढ्या अटी घातल्या होत्या, गोरगरीब ज्या शेतकरी बांधवांना बँकेचं काही माहिती नाही आणि जे लीडर रोज तालुक्याच्या ठिकाणी बँकेच्या ठिकाणी राहतात या लीडराने त्यावेळेस कर्जमाफी करून घेतली होती. पण जे शेतकरी बांधव गोरगरीब सर्वसामान्य शेतकरी बांधव आहेत त्यांना काही माहीत नव्हतं, ते शेतकरी बांधव कर्जमाफीपासून वंचित राहिले होते, कारण की फडणवीस साहेबांना मोठ्या प्रमाणात अटी निकष घातले होते असल्यामुळं. तर शेतकरी बांधवांनो, त्यावेळेस जर बघितलं तर आपण दीड लाख रुपये कर दीड लाख रुपयापर्यंत शेतकरी बांधवांची कर्जमाफी फडणवीस साहेबांना केली होती. त्यावेळेस सात लाख शेतकरी बांधव कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. जर आता जर कर्जमाफी झाली तर अगोदर ह्या सात लाख शेतकरी बांधवांना सरकार कर्जमाफी देऊ शकते. तर राहिला प्रश्न आता दुसरा एक, अगोदर या सात लाखांची कर्ज सात लाख शेतकरी बांधव राहिले त्यांची कर्जमाफी होणार. त्यानंतर सरकार बदललं, उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्या साहेबांनी काही निकष लावला नाही, काय नाही, सरसकट दोन लाखापर्यंत कर्जमाफी केली. काही लीडरांनी त्याच्यात भाग घेतला, यामध्ये दोन्हीमध्ये माफ झाली. पण आता जर यावेळेस जर जी कर्जमाफी होणार आहे त्या कर्जमाफीला मोठ्या प्रमाणात निकष आणि अटी लावून सरकार कर्जमाफी करणार आहे. मागचा पूर्ण डा डाटा बघणार आहे सरकार, कोणाला कर्जमाफी मिळाली होती आणि येणाऱ्या काळामध्ये खरंच कोण्या शेतकरी बांधवांना कर्जमाफी करायची गरज आहे त्या शेतकरी बांधवांना येणाऱ्या काळात फडणवीस साहेब कर्जमाफी देणार आहेत. आता ही जर कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून केली, फक्त आणि फक्त पाच एकरच्या मधल्या शेतकरी दोन हेक्टरपर्यंत पाच एकरच्या मधल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू शकते, कारण की पाच एकरपर्यंत शेतकरी बांधव हा गरीब असू शकतो आणि पाच एकरच्या वरचा शेतकरी बांधव हा श्रीमंत असू शकतो. त्यामुळं अशा मोठ्या प्रमाणात अटी आणि निकष घालून फडणवीस साहेब कर्जमाफी करू शकतात. तर शेतकरी बांधवांनो, आता ही कर्जमाफी कोणाची होणार आहे? ज्या जिल्हा मध्यवर्ती बँका असतील, सहकारी बँका असतील, इंडिया बँक असेल, सगळ्या ह्या ज्या बँका आहेत आपल्या, फक्त खाजगी बँका सोडून या सर्व बँकांची कर्जमाफी राज्य सरकार करू शकते. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कर्जमाफीच्या एक स सविस्तर असं अपडेट, म्हणजे की दत्तामामा भरणे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की तीस जूनपूर्वी आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करूयात असं विधान त्यांच्या माध्यमातून काल परवा करण्यात आलं. त्या विधानाविषयी आपण सविस्तर असं अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा, जाणून घेण्याचा, सांगण्याचा प्रयत्न आपण केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेती, माती, संस्कृती संदर्भात असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.